नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव. आज तारीख आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार अठरा. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला आहे लासलगावचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी कमीत कमी बाजारभाव आहे दीडशे रुपये, तर जास्त बाजारभाव आहे सातशे वीस आणि क सरासरी बाजारभाव आहे तीनशे रुपये क्विंटल. आणि लासलगावच्या लाल कांद्याला आज कमीत कमी बाजारभाव पाचशे रुपये क्विंटल, तर जास्त बाजारभाव आहे पंधराशे चाळीस रुपये आणि सरासरी आहे बाराशे रुपये क्विंटल. पुढील आहे औरंगाबादचा. औरंगाबादला कमीत कमी बाजारभाव आहे एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, तर जास्त बाजारभाव आहे आठशे रुपये क्विंटल आणि सरासरी बाजारभाव आहे चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील आहे कराडचा स्थानिक कांदा. कराडला कमीत कमी बाजारभाव आहे एक हजार रुपये आणि जास्त पंधराशे रुपये आणि सरासरी बाजारभाव आहे पंधराशे रुपये. पुढील आहे नागपूरचा लाल कांदा. या ठिकाणी कमीत कमी बाजारभाव आहे चारशे रुपये क्विंटल, तर जास्त बाजारभाव आहे सातशे रुपये क्विंटल आणि सरासरी बाजारभाव भेटलेला आहे सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील आहे पुणे मोशीचा स्थानिक कांदा. तर या ठिकाणी कमीत कमी बाजारभाव आहे चारशे रुपये क्विंटल, तर जास्त आहे सातशे रुपये आणि सरासरी बाजारभाव आहे पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील आहे वाईचा स्थानिक कांदा. या ठिकाणी कमीत कमी बाजारभाव आहे सातशे रुपये क्विंटल, तर जास्त बाजारभाव आहे तेराशे रुपये क्विंटल आणि सरासरी बाजारभाव आहे बाराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील आहे देवळाचा लाल कांदा. या ठिकाणी कमीत कमी बाजारभाव आहे तीनशे आणि जास्त बाजारभाव आहे अकराशे पंच्याहत्तर आणि सरासरी बाजारभाव आहे नऊशे रुपये क्विंटल. पुढील आहे कन कल्याणचा एक नंबर कांदा. या ठिकाणी कमीत कमी बाजारभाव आहे सहाशे रुपये क्विंटल, तर जास्त बाजारभाव आहे बाराशे रुपये क्विंटल आणि सरासरी बाजारभाव आहे नऊशे रुपये क्विंटल. पुढील आहे कोल्हापूरचा. तर कोल्हापूरला आज कमीत कमी बाजारभाव आहे चारशे रुपये क्विंटल, तर जास्त बाजारभाव आहे चौदाशे रुपये क्विंटल आणि सरासरी बाजारभाव आहे नऊशे रुपये क्विंटल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि राहिलेले बाजार समित्यांचे बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.